माता दी, good morning, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही स्वस्त, मस्त आणि हेल्दी असाल. आमची आंघोळ झालेली आहे, नाश्ता झालेला आहे आणि निघालो आहोत आम्ही जम्मूला. माताचं दरबार सोडून जायची इच्छा तर होत नाहीये, पण जायला लागेल, आपल्याला घरी पण बघायचं असतं. आणि खूप मन प्रसन्न झालं दर्शन करून. तुम्हाला पण माता राणीचा आशीर्वाद नेहमी भेटो. तुम्ही पण या दर्शन करण्यासाठी अशीच मी आशा करते. माता राणीकडे प्रार्थना करते तुमच्यासाठी. आणि निघाली आहे. भवन खूप छान झालेलं आहे, तुम्हाला मी दाखवते परत. त्रिकुटा पर्वत किती सुंदर दिसते, मी दाखवते. ही गाडी आहे आमची आणि निघालो आहोत आम्ही जम्मूला. चला निघालो आम्ही जम्मूला. जय माता दी. माता राणी परत बोलो आम्हाला दर्शनाला, सगळ्यांची मनोकामना पूर्ण करो, आम्हाला व्यवस्थित घरी घेऊन जाओ. आणि भेटते तुम्हाला जम्मूला, तिकडचे रस्ते, तिकडचा निसर्ग तुम्हाला दाखवते. जय माता दी.
जम्मूला पोहोचलो आहोत आम्ही आणि स्टेशन बाजूलाच आहे आणि ही धर्मशाळा भेटली आहे आम्हाला वैष्णोदेवीच्या नावाने. तर आम्ही आता इकडे रूम घेतला आहे, तर तुम्हाला रूम दाखवते. वैष्णोदेवी धर्मशाळा.
तर हा आहे धर्मशाळाचा रूम आणि स्टेशनच्या बाजूलाच आहे. तर तुम्ही पण आलात तर हा रूम घ्या, कारण पंधराशेमध्ये दोन जण आरामात ए सीमध्ये झोपू शकतात. आणि एक्स्ट्रा बेड जर हवा असेल तर त्याचा दोनशे रुपये चार्ज आहे. आणि प्लस इथे बाल्कनी पण आहे, मी तुम्हाला दाखवते. बघा, ही बाल्कनी आहे आणि बघा व्ह्यू. कपडे सुकवण्यासाठी स्टँड पण आहे. कपडे आता इकडे तिकडे चेअरवर वगैरे टाकायची गरज नाही जर तुम्ही इकडे थांबलात तर. पण आज आम्ही संध्याकाळची आमची पावणे सहाची म्हणजे सकाळी सकाळी पावणे सहाची ट्रेन आहे, तर आज आम्ही जाणारच आहोत. तसं पण बघूया, आता फिरायला पण जाणार आहोत, जेवणार पण आहोत. जम्मूमध्ये काय जेवण भेटतं, काय काय फिरायचं आहे, आता सगळं आम्ही विचार करू. थोडा वेळ रिलॅक्स होऊन तुम्हाला थोड्या वेळाने मी भेटते, फ्रेश वगैरे होते आणि भेटते थोड्या वेळाने.
जेवणामध्ये आम्ही काय मागवणार आहोत आणि जम्मूमध्ये आम्ही कुठे कुठे फिरणार आहोत, पुढील भाग बघण्यासाठी तुम्हाला चॅनलवर उद्या यायला लागेल. Bye bye.